हेच ते मंडळी आहेत आणि ओंकारेश्वरवरून हे निघाले पायी. पायात चपला नाही, काही नाही, पायाला फोड आलेत, पण त्यांची भक्ती पहा मंडळी. हर महादेव, हर हर महादेव.
बोल बम नमः पार्वती पतये.
नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, भक्ती म्हणजे केवळ भावना नाही, ती एक श्रद्धेची वाट आहे. मध्यप्रदेशातील पवित्र ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आणि महाराष्ट्रातील बुलढाणा तब्बल दोनशे चाळीस किलोमीटरचं अंतर. हे अंतर पार केलंय बुलढाण्याच्या चार युवकांनी, तरुण भक्तांनी, कृष्णा रोडे, सुमित रोडे आणि प्रथम डुबल आणि कृष्णा साळुंके यांनी. तर मंडळी, हे तरुण निघालेत बुलढाण्याकडे आणि पायाला असंख्य वेदना, अंगावर थकवा, पण मनात केवळ एकच नाव, हर हर महादेव. का खांद्यावर कावड, हातात भगवा आणि ओठावर हर हर महादेवचा गजर करत ही मंडळी गेल्या पंधरा दिवसांचा खडतर पायी प्रवास करून यांनी बुलढाणा गाठलाय. मंडळी, पहिल्यांदाच ओंकारेश्वर येथील पवित्र जल घेऊन येत असलेला कलश आता पोहोचतोय बुलढाण्याच्या महादेवाच्या पिंडीवर आणि उद्या हे पोहोचतायत जयस्तंभ चौकामध्ये. तर मंडळी, आपल्याला सर्वांनी यांचं स्वागत जय्यत करायचं आहे. तर मंडळी, या बुलढाण्याला सकाळी जयस्तंभ चौकामध्ये या मंडळीचं स्वागत करण्यासाठी.
बोल महाकाल महाराज की जय. नमः पार्वती पतये.
आता थांबल बाब, आपलं नाव सांगा
माझं नाव सुमित राजेश रोडे.
आणि तुमच्या मंडळीचंही नाव सांगा.
सांग.
प्रथम नरेंद्र डुबल.
कृष्णा राजेश रोडे.
कृष्णा मोहन साळुंके.
ही मंडळी निघाली थेट ओंकारेश्वरवरून. तर भाऊ, तुम्हाला काही अडचणी आल्या रस्त्याने?
भरपूर रस्ता खराब होता, ऊन होता, पायाला फोडा आले.
मनात काय भावना वाटते?
मनात काहीच नाही, देवासाठी भोलेनाथ.
मग एकदा एकदा जय भोलेनाथ म्हणून.
जय श्री महाकाल.
जय महाकाल.
बोल बम, बोल बम, बोल बम.
अरे बोल बम, बोल बम,
तर मंडळी, उद्या हे पोहोचतायत जयस्तंभ चौकामध्ये, त्यांचं आपण जल्लोषात स्वा- स्वागत करूया मंडळी. चला तर मग.